शरीर सुख नाही, आसक्तीपणा, शारीरिक त्रास.
हा, बरोबर. बरोबर.
मंगळवार घरात देवी आहे तुमच्या. घोड्यावरला देव आहे कुळदैवत. तुमच्यात मंगळवार पौर्णिमा कोण करते का?
पौर्णिमा कोण करते काय? कोणी नाही करत.
आणि दुसरी गोष्ट बघा.
मिसेस रविवार धरती.
बाबा, तिसरी गोष्ट, मुसलमानाच्या देवाला पिराला उदबत्ती लावा, पिराची छाया आहे तुमच्यावर.
खरं?
हो, हे काय मुसलमानाचा
अयो आई, किती दिवस माझ्या मनात येत होतं, मी दुर्गा दर्ग्याला जाईन, दर्ग्याला जाईन, पाया पडवीन. आणि ते खरं बोललो म्हातारं, बरोबर बोललो.
इथं आलंय तिथं. मुसलमानाच्या देवाला, चांदखन बाबाला.
कधी कधी जाऊ, कधी?
गुरुवारी.
गुरुवारी, हा.
गुरुवारी किंवा शुक्रवारी, शुक्रवार गुरुवार मलिदा घेऊन जा, मलिदा. थोडा चपातीमध्ये बडीशापा गोळ घालून तेवढा प्रसाद ठेवा, तुम्हाला उजेड पडत. आता तुमच्या घरात शांतता नाही, त्रास, कटकटी.
नाही, नाही. लय आहे.
कुणाचा मेळ कोणात नाही.
नाही, बरोबर आहे.
ज्याच्या मनाचा मालक तो आहे. पोरगा तुमच्या जन्माला आलाय, तो वडिलांचे पुनर्जन्म नावकरी मुलगा आहे तुझं.
हा, कोणतं?
दोन आहे का?
दोन मुलं आहेत, बरोबर आहे.
दोन मुलं आहे.
हा, बरोबर आहे.
धाकटं जे आहे ते हे ते देवगुण आहे, शाळा नाही त्याच्या नशिबात.
ठीक आहे, धाकटा. शाळा नाही होय?
आहे. त्याला चित्रकला, पेंटिंग कला, खेळाडू होईल.
बघा, बरोबर बरोबर आहे, चित्रकला करतो.
हा?
पटलं मला, पटलं.
ठीक आहे. चित्रकला, पेंटिंग कला, त्याचं बाहेरून शिक्षण होईल. त्याला ऍडमिशन मिळेल चांगल्या घरात शाळाचं. देवगुण आहे पोरगा तो.
हा, मोठा?
कितवीला आता?
चौथीला.
चौथी.
चौथी.
मोठ्याचं नाव काय?
रोहन.
तू कितवीला आहे?
सातवी.
सायकल हातात देऊ नका त्याच्या, गाडी, फोन, मोबाईल. मागं धोका टळलाय त्याचा.
हा, बरोबर बरोबर.
ठीक आहे, एक धोका टळला.
बघ हे आई, बघ.
एक धोका टळला. लढत बसायचा टाइम होता, धोका टळला.
हा हा रडत बसायचा टाइम होता, खरंय खरंय.
याला गाडी, मोटर, मोबाईल हातात देऊ नका, पाण्याकडे लावू नका, गाडीवर बसवू नाही. त्याचं शिक्षण 15वीपर्यंत होईल. 15वी, ग्रॅज्युएशन 15वी.
बर बर
आणि ते पोरगं शारीरिक त्रास, आजाराचे लक्षण संपले त्याचे. त्याची रास चांगली आहे. तोड रास आहे, शाळा आहे 15वीपर्यंत.
तूळ रास आहे का? चंगो, लक्षात ठेव, तूळ रास तुझे. हा.
त्याची रास तूळ आहे.
हा, ह्याची?
याचं नाव काय?
वेदांत.
हा?
वेदांत.
याची एक दोन वर्षभ राशी, याची दोन नंबरची राशी.
वृषभ आहे, वृषभ, लक्षात ठेव.
वेदांत, वेदांत ना? वृषभ रास. त्याचा अमावस्या पौर्णिमातला जन्म आहे, अंगावर लासा आहे, निशाणे.
आई, म्हातारा खरं बोलतो.
हा खून घेऊन आलेला आहे. आणि फक्त तुम्ही मुसलमानाच्या देवाला पाया पडायला जा. तुम्हाला सध्या अंधार आहे, सुख नाही.
हा, सुख नाही.
निव्वळ अंधार. डॉक्टरला सांगून तुमच्यावर चाड्या चुगल्या केल्या. डॉक्टरचं तुमच्याबद्दल मन उडावलं. दोन माणसांनी चावटपणा केलाय. काळ्या रंगाच्या आखूड बांध्याच्या तुमच्या जवळचे जे तिथं कॅबिनमध्ये दोन माणसांनी डॉक्टरचं मन उडावलं, एकाचं दोन सांगितलं. डॉक्टर तुमच्याशी मनापासून बोलत नाही.
नाही बोलत.
मन दुखी आहे.
बरोबर आहे.
पण
बघा आई, कसं कळलं?
डॉक्टर तुमच्याशी मनापासून बोलत नाही, त्रास. हा, दोन आणि तीन. दुसरी गोष्ट, मुसलमान बरोबर, मुसल वीर म्हसोबा, घाण्याचा म्हसोबा, त्याला नारळ उदबत्ती द्यावं.
कधी?
माळेगाव रस्त्याला आहे बघा.
कधी पण द्यायचं?
त्याला रविवारी आज दिलं तर चालतंय. आज रविवार किंवा मंगळवारी द्या, रविवारी द्या.
आज नाही देत, पुढच्या रविवार देईल.
मंगळवारी किंवा रविवारी. घाण्याचा म्हसोबा.
बरोबर.
माळेगाव रस्त्याला आहे बघा, कळतं का? त्या देवाची एक छाया आहे तुम्हाला.
होय का?
हा, तुमच्या स्वामी समर्थाची तर पहिलीच छाया आहे.
अजून स्वामी समर्थ छाया आहे का?
स्वामी समर्थाची पूजा फार आवडते तुला. ते काय स्वामी समर्थ गुरुप्रसाद आहे.
हा, बरोबर.
आई फक्त काळजी घेते तुमची.
हा बघ, बरोबर आहे, खरं आहे. आई घेते, हा.
आईला फक्त दया आहे. वडिलाचं आणि तुमचं नाही पटत. वडील वेगळ्या मतातले, लरी मोहम्मद आहे वडील. पण आई तुमची फार दुःखी आहे. आईला सगळे लेकरं सारखे. एक लग्न झाल्यापासून तुमच्या घराचा इस्कोटा झालाय. तुमच्या घरात कोणाचा मेळ कोणात नाही.
नाही, बरोबर आहे.
बांधकाम होणार या जाग्यामध्ये.
होणार का?
हो. जरा अडका अडके, सरकारी लफडे. या जाग्यामध्ये बांधकाम होणार आहे. बांधकाम, मोठी इमारत होईल. आणि तुम्हाला 5 तारखेपासून कानातल्या कांटाळ्या उघडते. आईच्या फक्त पाया पडत जा.
हा, पडतो.
वडिलाचा राग धरू नको. आई देवाच्या गुणाची आहे तुमची.
हो.
आईचं नाव काय?
हा, आईला, आईचं पण बघायचंय. आईला सारखा त्रास होतोय, बरं वाटत.
इकडे.
सुंदराबाई, आई इकडे.
इकडे.
हो, तुला त्यांना त्रास व्हायला लागला जास्त. हा.
बसा. काय नाव आहे?
सुंदराबाई.
सुंदराबाई. सुंदराबाईची रास कुंभ आहे. कमरापासून पाय गळात, कमरापासून पाय गळात, हातापायात चमका, तळपायात मुंग्या. लोकाला वाटते खाते पिते, हिला काय झाले? कोणाला बोलून दावीत नाही, हिचं कोणी मनावर घेत नाही.
हा, बरोबर आहे.
दुःखी बाई, त्रास होतो. डॉक्टर दवाखाना करू नका, देवाची पीडा आहे त्यांच्या मागे.
होय का?
हो, हे काय, मंगळवार पौर्णिमा, 11 मंगळवारी देवीच्या तेलाची वात लावा आणि 5 गुरुवारी उंबराच्या झाडाला पाणी घाला.
बघा आई, लक्षात ठेव.
जर 5 गुरुवारी उंबराच्या झाडाला पाणी घातलं तर तुमची आई निवड टणटणीत होणार आहे. जीवाला सुख नाही तिचं आणि हिचं कोणी मनावर घेत नाही.
5 गुरुवार लक्षात ठेवा, उंबराला पाणी घालायचं.
माहेर कोण गाव?
पिंपळी.
त्यांचं आडनाव?
केसकर.
केसकर सरपंच आहे आता.
हा, तीच तीच तिची हे भाऊ आहे.
माझा भाऊ आहे.
केसकर आता सरपंच आहे.
हा हा, बरोबर आहे.
बर का, तिचं खरं आडनाव वाघमोडे.
हा बरोबर, बापाने सांगू दे.
वाघमोडे.
वाघमोडे खरं नाव आहे, वाघमोडे आडनाव.
तिच्या बापाचं.
हे खरं बोलते, खरं.
हा, हे खरं बोलते, त्याचं बरोबर आहे बापा.
वाघमोडे पूर्वी, नवीन आडनाव केसकर.
आणि सांभाळ केला केसकरांनी.
करेक्ट करेक्ट. घालावतो तुमचे पिढा.
हा, घाल.
याचे 100.
मी करतो बरोबर, मी देतो ना, देतो ना मी.
माझ्या एकदा तोंडातून गेला आता. हे बाई, दुसरा नंबर आला इथं. काळूबाईचं निघलंय.
बरं, असू दे हा.
काळूबाईचं निघलं इथं. बघा बघा.
हा.
काळूबाईच्या नावाने सांग भले.
हा.
काळूबाई धावजी पाटील, गुप्त पिढा, त्रास, साप मडे स्वप्नात येतात, झोपात दचका बसतो, तळपायात मुंग्या येतात, गुडघ्यामध्ये ठणक आहे. यांना पहिल्याच गुरुवारी पाणी घातलं तर फरक पडत. उमराचं झाड अरे वा.
ठीक आहे, हाय की. हा.
हे बघ, उंबर हे आणि स्वामी समर्थ. बघा, आजच्या रोजापासून तुम्हाला किती फरक पडतो आणि डॉक्टर तुमच्या संग हसत बोलणार आहे आणि
मेन म्हणजे पैसा कसा किसा गज भरला पाहिजे, किस्सा माझा गज भरला पाहिजे पहिल्यासारखा.
या ते 100 तोंडातून गेले धावजी पाटलाचं.
देतो देतो देतो.
एकदा एकदा माझ्या तोंडात ते द्या ठेवून. चक्र घालवले आजच्यापासून. तुम्हाला आजच फरक पडल, 50% फरक पडल तुला आज. ते बळ येणार नाही, तू ये म्हणल्यावर आलो मी.
हा, खरं आहे की.
कळलं का?
हो हो माहिती आहे.
आता बघा कसं होतंय ते. आजच्या
सुख शांती लागली पाहिजे घरात, भांडण नाही झालं पाहिजे.
बायकोचं नाव काय?
अश्विनी.
अश्विनीची रास मेष. तुमचं घोडं एकीकडं, अश्विनीचं एकीकडं.
हा.
मंगळवार माहेर बाजूचे पिढा, बाळतपणातला धोका गेला, पोट बाळंतपण.
हा, बरोबर, बाळंतपण होता तो.
एक गर्भ ढसाळला.
होता, होता. हा.
3 मुलाचे पायकेन जोडी राम लखन.
हा.
घरामध्ये कटकटे, हाल्या बैलाची टकर.
हा.
आमोशा पौर्णिमाचा त्रास.
हा.
घरात शांतता नाही, कुणाचा मेळ कोणात नाही, पैशाला पैसा लागाना. सध्या कंडिशन खराब आहे तुझं.
हा.
कळलं का? निवळ शिपेत कपडे खिशे खाली, डोकं झाले चक्र, मन झाले उदास.
बरोबर.
प्रभा स्वामीनं आजच सांगितलंय तुला, आजच्यापासून उजेड पडत. उठा, या घेऊन.
आणतो, देतो जाताना, देतो जाताना.
असं असं.
हा, देतो जाताना.
असं असं हां, एक आणि दोन. डोळ्याची पापणी लावाती, हातापायात मुंग्या आग होती शरीरात, अन्नक्रिया पचनकार होत नाही, करायला जात्या एक होतं एक. 6 महिने खेळ कुटुंबा झालाय तुमचा, 6 महिने हे वर्षे ताप. नोकरीहून तुम्हाला खाली करावं का काही लोकांनी चाड्या चुगल्या केल्या आणि बदला
भाऊ आहे, भाऊ मारुती आहे, मारुती.
मारुती.
हा मारुती. तर त्याचं बापाचं पटत नाही.
मारुतीची रास सिंह आहे. कुठं गेला तो?
कामाला गेलाय.
मारुतीचं घोडं एकीकडे आणि त्याचं एकीकडे. दोन नोकऱ्या झाल्या, दोन. पहिल्या कामातून दुसऱ्या कामात घुसला. वडिलाला किंमत देत नाही तो. निव्वळ हाल्या बैलाची टक्कर. वडिलाला किंमत देत नाही, वडील मनात दुःखे. मारुतीला साडेसाती, गुरु बारावा, साडेसाती शेडे. कितवा नंबर आहे त्याचा?
दुसरा नाही, 4, 5, 6वा नंबर आहे.
किती भाऊ तुम्ही?
मी एक आणि ते 4.
दोघ. बहिणी? एका बहिणीबद्दल कटकटी आहे.
कुठली?
एक बहीण दिल्या घरात 3 रंगाचे 3 माणसं आहे. मारुतीच्या बायकोचं नाव काय?
ज्योती.
ज्योती.
गडबडीनं लग्न केलं, चटक्याचा मांडव केला.
हा हा, बरोबर बरोबर.
अगदी कोण्या गावची ती?
अगदी. माळेगाव.
हे आपली माळेगावची आहे.
हे माळेगाव,
हा.
हा, हे आपलं माळेगाव.
हे माळेगाव.
हम्म.
त्यांचं आडनाव
सोलनकर.
सोलंकर.
हा. गडबडीनं लग्न केलं, चटक्याचा मांडव केला. कोणाच्या मनात करायचं आणि कोणाच्या मनात नव्हतं करायचं. झोप आहे, आळस आहे, कपाळाला आठीन डोळ्याला मिठी, हाल्या बैलाची टक्कर. तिथून खेळ आहे. वंजळीत पाणी पितेत नवरा बायको आणि म्हाताऱ्यावर दुर्लक्ष आहे. मारुतीची साडेसाती संपत आले, शनी बदललाय त्याचा.
बरोबर. हा हा हा
कन्यारत्न एक पुत्र कन्या.
हा हा, बरोबर, कन्यारत्न.
हा, कन्या आहे, कन्या.
हा, कन्यारत्न. हा, बरोबर. आणि थोरले आमचे दाजी जनार्दन सातकर, त्यांचं आणि माझं पण पटा नाही अलीकड अलीकड.
हा, जनार्दन.
सातकर जळोची.
जनार्दन जळूची सातकर. जनार्दन आतल्या गाठीचा आहे. माग रंग भोळा ना अंगातलाही साळा.
अयो, खरं खरं.
सगळ्याच एकीकडे त्याचं एक.
हाय चाळा चाळा माहिती आहे, मग बाजीच आहे.
आल्या बैलाची टक्कर.
हम्म.
दाजी आताड्यातलं काताड आहे, बोलून त्या उगाच आहे, पण त्याच्या पोटात कपट नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे, खरं.
तुझ्यावर प्रेम आहे. आदल्या मधल्याने खेळ केला, माया उडावली आणि अंतर पडलाय, पण त्यांचं लक्ष आहे तुमच्यावर.
बरोबर आहे. हा हा हा.
लागण गाडी मार्गाला.
बस बस बस.
पोरगा
अगं ती गाडीवर टाकायचंय.
हा.
तुमच्यात रवी, राहू, मंगळ दारू व्यसनामध्ये अंगारा घातला आणि डोक्यामध्ये भरिष्ट केलं आणि चक्र आहे त्यांच्या घरामध्ये, त्यांच्या दाजीच्या. शांतता कधी
उठा.
काय नाही बसलो या.
या.
त्याला खुर्ची दे रे बसायला.
काय बरं?
खुर्ची तुटली अहो.
एक एक खुर्ची कुठे गेली?
या बा आजोबांनी.
हा.
आज दुधाला आल्या दुधाला आल्या.
तुम्हाला चार बहिणी आहे का?
हा, चार बहिणी आहेत.
एक दाजी चांगले आहे तुमचे.
कुठले?
तिकडची.
तुटली हो का?
जाग्याचं, बांधकामाचं, हे दोन रेषा.
अगं तुटली हो, लागेल तर लो.
बांधकामाचं घर जाग्याचे थोडे लफडे.
तुटली. तुला दे.
त्या जाग्याची गोड आहे. बांधकामाचं काम मिटेल. चाल्या कामात यश मिळेल तुम्हाला. 5 तारीख चांगली बघा. तुमचं नावरस नाव शेणे.
मला कलर कुठला आहे? कलर कुठला माझा शुभ कलर आहे?
म्हणजे शनिवारीच जन्मलाय म्हणून आम्ही शनी ठेवला.
नाही, ती शनी मारुतीचा आहे ना.
हा.
शनिवार घातवार आहे त्याचा. बाहेर गावाला जाऊ नये शनिवारी. नवे कपडे अंगावर वापरू नये. काळा कलर वापरू नये तुम्ही. तुम्हाला लाल पिवळा कलर लाभदायक आहे.
लाल आणि पिवळा.
लाल आणि पिवळा.
हा.
काळा कलर तुम्हाला बरोबर नाही. जोडी पुत्र आहे तुम्हाला. राम लखन दोन बाळ आहे. धाकट्या पोरगा शिकावं. याला चित्रकला आहे बघा धाकट्या पोराला.
हम्म. हम्म.
आणि थोरला सातवी ते आठवी, कितवीला आता?
आता दा पाणी घेऊन पाणी.
सातवी.
सातवीत. याला सुद्धा कधी कधी लॉटरीचं तिकीट त्याच्या नावाने काढावं.
हा.
थोरला कुठं आहे?
हाय की का?
कुठं आहे थोरलं?
पोरगी घेतो. दळेंद्र हटायसाठी करतोय बघा, काय करू.
तिकडे आहे, समोर आहे, समोर आहे, समोर आहे.
मग ह्याला घेऊनच जातो, फाडतो 1 कोटी. हा.
5 कोटीचं.
अयो, लागलं तर मला लिस्टला ह्याला कामालाच न झालं, मला खाटावर पडणे आणि म्हाताऱ्याला कधी विसरणार नाही मी.
शाळा लय नाही. 15वी डिप्लोमा नाही घ्यायची. अभ्यास करीचा. सायकल पडवी जाऊ नका माग.
माझं पोरं ऐकत नाही तर दोन्ही पण.
याचा धोका टळला. लढत बसायचा टायम होता, त्याचा एक मोठा धोका टळलाय. पोरं फार भाग्यवान आहे. हमाली करायचा टायम संपलाय तुझा. पोरं शोभणार नाही तुला. तू लय मोठा होणार आहे आणि या पोराचं तुला कायम सुख मिळत.
बस बस.
रत्न आहे दोन्ही मुलं तुझे.
सांभाळतात का पण मला?
हा, तुझी लय सेवा करणार आहे.
आणि माझ्या सानूचं सांगा बरं.
शाणू कोण आहे?
तो का माझी भावाची पोरगी.
कुठं आहे रे?
तो का, तो का.
सानू, इकडे ये ग सानू.
तिचं नाव काय? संजोत, संजोत.
कुठं आहे?
नाही, असू देत. हा.
शाळा आहे, लाडकी आहे ती.
हा, लाडकी.
तुमचा प्रेम आहे त्याच्यावर.
हा, लाडकी लाडकी.
माझा त्याचं प्रेम आहे माझ्यावर.
ये.
तुझ्यावर लय प्रेम आहे.
हा.
हट्टी, हट्टीपणा आहे.
हा. हा, संजोत नाव आहे, संजोत.
हट्टी. हा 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 कुंभ राशी.
हो काही.
ही हट्टी, तुझ्यावर प्रेम आहे.
हा.
लाडकी लाडकी.
जन्मलेली वेळ चांगले.
हा हा.
देवगुणे.
हा.
तुझ्यावर प्रेम आहे. सगळ्याची लाडके आहे.
हा.
ठीक आहे. कन्या
होय
नंतर पुत्र लाभ.
तळ्यात पाणी पावसाचं नाही.
हा, बरोबर आहे की.
कन्यानंतर पुत्र लाभ.
पावसाचं नाही.
तीन बाळाची गाडी, तीन बहीण भावंड.
बरं झालं का? होय. त्यांना 100 रुपये देऊन टाक.
हा, असू देतो की, पण मला त्यांना बोलवलंच नाही. हा.
हे बघा, मंगळ आणि शुक्र.
मी होय, मंगळवार धरला चालेल का?
तुम्ही 5 गुरुवारी जर उमराच्या झाडाला पाणी घातलं ना, तर तुम्ही असे बसणार नाही. तुमच्या हातापायात चमका आहे, तळपायात मुंग्या आहे. तुम्ही डॉक्टर आणि दवाखाना औषध घेऊ नका.
नाही घेत मी.
तुम्ही काहीच घेऊ नका. तुमचं कोणी मनावर घेत नाही. तुला आयुष्य लय अजून. नातावर अक्षदा पडन पडन पडन.
आणि म्हाताऱ्याचं आयुष्य?
म्हाताऱ्याचा स्वभाव तापड आहे. मारुतरावाचं आणि म्हाताऱ्याचं पटणार नाही. मारुतराव किंमत देत नाही. म्हातारा तापड आहे, बडबडे आहे. त्यांनी 16 वर्षापासून कष्ट केले.
हो, खरंय खरं.
वयाच्या 16 वर्षापासून म्हाताऱ्याला मोठे मोठे साहेब ओळखते.
हो, खरंय खरंय.
मोठ्या मोठ्या साहेबात प्रेम आहे त्याचा. हा.
हा.
आपले ते पंडित वायकर आहेत का?
हेच की पंडित वायकर.
नाही नाही.
टेम्पोवाला होत्या ते.
माझं नाव मारुती.
नाही, नाही. पंडित वायकर आणि पंडित गदाई.
पंडित कदाई.
हा, माझा मित्र आहे ती.
पंडित पुतणे आहे. पंडित वायकर आता वाईला आहे.
वाईला आहे होय.
हा.
तो माझा पुतणे आहे.
आणि ह्याचं सांगा बरं, बिराचं, बिरा मासाळ.
हा?
बिरू मासा.
बिरा प्रामाणिक आहे. पदर देतो आणि लफडं घेऊन येतो.
हा, बरोबर.
त्याला लोक टांग लावते. दुसऱ्याच्या उपयोगाला पडतो. याला माणूस धार्जिन नाही.
खरंच आहे, बरोबर आहे.
माणूस प्रामाणिक आहे. लोकांचे काम केले, यांच्या कामाला कोणी होत नाही. लोक बदनामी करतात.
हा, खरं बोलतोय म्हातारा.
बदनामी.
खरं आहे.
एक बाळाची सेवा. एक बाळ नवसाचा हिरा.
हा, दोन आहे, दोन.
जोडी राम लखन.
हा हा राम लखन, बरोबर.
दोन आहे, पण एक बाळाची सेवा चांगली होणार आहे. माग डॉक्टर दवाखाना.
हा, बरोबर की.
वडिलाच्या धनाचा आधार नाही. पैसा टिकत नाही. वडिलाचा धनाचा खेळ खंडोबा झालाय. धन्याने धोतुरान चोराने मलेला खाल्लाय आणि याला सपोर्ट नाही कोणाचा.
हा, बरोबर, तेवढं होतं.
मामा.
खरं आहे की.
प्रामाणिक आहे.
बर का, दोन शब्द तुमचा तरी पुरं होऊ द्या. तुम्हाला एक प्रश्न विचारतो मी. पुरं करा तुमचं.
हा.
झालं का पुरं?
हा.
माझा आणि ह्या माणसाचा विरोध काही नाही.
बिरा तुझं बरोबर सांगितलं त्यांनी.
बघ बर का, मला जागा दिली, सगळं केलं. ह्या जागेवर घर मोडलं. माझ्या बाचेची जागा गावठाणा लक्ष्मीबाई कोळेकर माहित आहे का?
कुत्रा आमच्या
सोनाबाई कोळेकर, नानू कोळेकर.
बाई.
आहे का माहीत? कोळकरीन.